जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरा ओवी क्रमांक चोवीस या ओवीचा थोडक्यात मथितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तयापरी श्री गुरु करीती जे अंगीकारू, ते होऊनी ठाके संसारू मोक्षमय आघवा. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. ज्याचा श्रीगुरूंनी अंगीकार केलेला आहे त्याचा दुःखरूपी संसार हा सुखरूप होऊन जातो. थोडक्यात काय, तर या मनुष्य जन्मामध्ये सद्गुरूंचे स्थान अनन्यसाधारण आहे आणि म्हणून संतांना शरण जाऊन त्यांना सद्गुरू मानून त्यांची तन्मनधनाने सेवा केली असता आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते आणि हे ज्ञान सर्वात श्रेष्ठ आहे. या ज्ञानामुळे जीवाला समाधान प्राप्त होते आणि हे समाधान म्हणजेच मोक्ष प्राप्ती होय. ज्याप्रमाणे सूर्याचा प्रकाशाचा उपयोग डोळस माणसाच्या व्यवहार करण्यामध्ये होतो, त्याचप्रमाणे या आत्मिक स्वरूपाचे ज्ञानामुळे मोक्ष मिळवण्याचे सामर्थ्य आणि सुख प्राप्त होते. मात्र हे ज्ञान टिकवण्यासाठी वैराग्याची आवश्यकता असते. जय जय रामकृष्ण हरी.